अकोले तालुक्यातील पागिरवाडी येथे आगीमुळे गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन संपूर्ण घर जळून खाक. कपडे, धान्य, संसारोपयोगी साहित्यासह सर्वच बेचिराख. उन्हाळ्यामुळे घराबाहेर झोपल्याने हळकुंडे कुटुंबीय बालंबाल बचावले. अकोले तालुक्यातील पागिरवाडी येथून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत असून पागिरवाडी येथील रहिवासी असलेले पोपट हळकुंडे यांच्या राहत्या कौलारू घराला रात्री 1 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती स्थानिकांनी दिली. उन्हाळ्याचे दिवस असल्याने घराबाहेर गाढ झोपलेल्या पोपट हळकुंडे यांच्या कुटुंबियांना आग लागल्यानंतर 15 मिनिटांनी लक्षात आले. यानंतर गावकरीसुद्धा या घटनास्थळी हजर झाले. आगीने रौद्ररूप धारण केले होते. त्यातच आगीमुळे घरातील सिलेंडरचा स्फोट झाल्याने आगीने भयानक रूप घेतले. गावातीलच काही व्यक्तींनी याविषयीची माहिती अकोलेच्या अग्निशामक दल व पोलीस प्रशासनाला कळविली. अग्निशामक दल घटनास्थळी येईपर्यंत घर जळून खाक झाले होते. अग्निशामक दलाने आल्या आल्या संपूर्ण आग विझवली, परंतु तोपर्यंत फार उशीर झाला होता. या दरम्यान पोलीस प्रशासन सुद्धा घटनास्थळी हजर झाले. तुटपुंजी जिरायती शेती असलेले पोपट हळकुंडे यांचे कुटुंब अतिशय गरीब असून त्यांचे सर्व संसारोपयोगी साहित्य या आगीत जळून खाक झाले असल्याने सदर कुटुंबियास मदतीची फार गरज आहे. सदर कुटुंबियांना तातडीने मदत करावी असे आवाहन TV news नेटवर्कच्या माध्यमातून करण्यात येत असून यासाठी 7020485190 व 9011420644 या मोबाईल नंबरवर संपर्क करून मदत करावी ही नम्र विनंती. TV news नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.